अपमान या शब्दामध्ये एवढी दाहकता दडलेली आहे की यामुळे मोठमोठी युद्ध घडली गेली. काही इतिहासाच्या पानांवर अजरामर राहिली, काही सुवर्ण अक्षरांनी कोरली गेली. काहीमुळे अखंड भूतलावावर सुख समृद्धी आणि चैतन्याचं वातावरण तयार झालं तर काहीमुळे विकोप. अपमान हे असं motivation आहे ज्यामुळे स्थूल पडलेल्या मनुष्याच्या आतमध्ये आग निर्माण होते. अपमानामुळे मनुष्याला स्वतःची लायकी समजते असं अपमान करणाऱ्याला वाटतं, पण त्याचा अपमान होतो त्याच्या मनात सूडभावना निर्माण होते. अपमानामुळे संबंध बिघडू शकतात किंवा काही काही अपमान असे असतात ज्यामुळे व्यक्तीच्या चरित्रावर आयुष्यभरात न पुसणारा कलंक लागला जातो. काही अपमान एवढा नीच दर्जाचे असतात ज्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनात आत्महत्येसारखे विचार येऊ लागतात. अपमान करताय ना तर शब्द सांभाळून करा आणि अपमानाचा बदला घेत आहात तर यशस्वी होऊन घ्या. शब्दांच्या जखमांवर उपचार करणारे मलम अद्यापही अस्तित्वात नाही.